गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर छान असा मस्त दिवस आमचा गेलेला आहे. रात्र पण छान गेली मस्त.
काय लय फंटास्टिक झोप लागली.
राधाताईला झोप लागली चांगली.
एक तर झोप लागत नाही मला, थंडीचा लय प्रॉब्लेम आहे मला, लय थंड वाजते.
हा है ना?
पण इथं थंड नाही वाजली काय.
तुम्ही म्हणले असते तर आणखीन दुसरे दोन ब्लँकेट होते दिले असते की.
खाली पण टाकलं होतं दोन, अंगावर दिलं होतं दोन, त्याच्यामुळे थंडी नाही वाजली काय नाही. लय भारी झोप झाली माझी आणि थकलेली पण होती काल मी, डोकं ही जाम झालं होतं.
है ना? मग काय तर तिकडं लय किरकिर दगदग दगदग झाली ना.
किरकिर नव्हती बरं का, पण कालव्यानं इतकं हा हा ते इतकं कालवण किरकिर एकच असतं काय?
ते तीच कालवा. हा,
मला वाटलं वेगळं वेगळं असतं काय.
नाही नाही, एकच असते.
हा इतका कालवा होता का नाही, अगोदर सगळं शांत होतं आणि ते सगळेजण आले का एकदमच, ते आनंद आनंदामध्ये एवढं कालवा एवढा कालवा, माझं क्रॅक झाले.
मावना
आता लांब निघून जावं तर म्हणतात माणूस की नाही हिला गेली पळून, आणि तिथं थांबावं तर आपल्या आपल्याला त्रास.
आपल्या आपल्याला तर हे हसून हसून हे गालाशी वर आणले ते.
माझं
माझं नाही काय काम झालं दुपारी
एवढा त्रास झाला, पण एकटी जाऊन बसली आणि मग तुम्ही इथं आल्यावर गोळी ही दिली ना खायला, लय भारी वाटलं.
हा है ना?
जबरदस्तीने खायला घातलंय रात्री, किती मोठं श्रीखंड मटकीची भाजी. मग तर मी फुलच झालेलं आहे.
मग काय,
एक गोळी खाल्ली, हातरुणावर पडली की डोळं झाकलं की झोपून गेले.
डोळं दहा पंधरा मिनिटात
ते फोन वाजला नाही वाजला अजिबात ध्यान दिलं नाही.
दहा पंधरा मिनिटात झोप लागली चांगली राधाताईला. सकाळी मस्त उठले, आंघोळ केलं.
गरम पाण्याने आंघोळ ही केली, ताईंना पाणी उतरून दिलं, आंघोळ बिंघोळ केली, चहा ब्रेड खाल्ला. आता बसली चिकनची वाट बघत.
तर बघा इकडं चिकन आणलंय मस्त. बिर्याणी करायची होती पण आता एवढा वेळ नाही. नेक्स्ट टाइम जर मला वाटलं मी राधाताईकडे जाणार आहे तर तुम्हाला आवर्जून मी डब्यात बिर्याणी घेऊन येते माझ्या हातची.
नाही नाही, तिकडं आल्यावर तिकडं माझं सगळं, इथं आल्यावर इथं तुमचं.
हा ना?
आणि तुम्ही तिकडं डब्याला बिर्याणी घेऊन आला की तिकडून येताना मला का नाही ते हे घेऊन यावं लागेल पुन्हा.
नाही काय
अं, तुम्ही कसली बिर्याणी घेऊन येणार तिकडं?
अं, तुम्ही म्हणाल ती मटनची चिकनची दोन्हीपैकी कुठली पण.
अहो तुम्ही चिकनची आणली तर मला तिकडून येताना मटनची द्यावं लागेल. तुम्ही मटनची आणली की मला परत चिकनची आणावं लागेल, ते पण काय तर इकडे आले की हिकडले मी, तिकडे आलो की तुम्ही तिकडलं.
तसं तसं काही नसतं, तसं काही नसतं. हाय ना? असं का?
हा
बरं, तर छान असं मस्त मी भाजी बनवायला लागले बघा. तुम्हाला तर माहिती आहे नेहाच्या रेसिपीमध्ये भाज्या कशा असते ते माझ्या. एकदा राधा त्याला टेस्ट करा कशा असते ते, एकदम फॅन्टॅस्टिक असते ते <laughs> तुमच्यासारख्या.
कशा असतात हो? तुम्ही काय होय का? होय का?
हा, झणझणीत चणचणीत तिखट मध्ये. तुम्हाला तिखट आवडत नाही ना?
आपल्या झणझणीत नस, आपल्याकडे झणझणीत चणचणीत नसते, आपल्याकडे फॅन्टास्टिक असते फक्त,
नसते ना? फॅन्टास्टिक. पण तुम्हाला जास्त तिखट आवडतं का नॉर्मल?
मीडियम.
मीडियम. मग बघू, छान अशी मस्त चिकनची भाजी बनवते. राधाताईला आवडते का ते पण टेस्ट करून. पण असं सांगू नका की बाबा व्हिडिओ चालू आहे आणि चांगली झाली तसं सांगायचं नाही,
आप माझं सगळ्यांनाच माहिती आहे, राग येऊ लोभ येऊ कुठं बी मी बार हाटीला जरी गेली तर काय फॉल्ट वाटला की आपण डायरेक्ट व्हिडिओ मध्ये सांगतो.
आहे ना?
हा
तर बघू आता बिर्याणी तर काय आता नाही, नेक्स्ट टाइम.
पांडुदादाच्या इथं चिकन केलं होतं तर तिथं थोडीशी भाजी खराट झाली होती. भाजी म्हटलं तर ते सुक्क खराट झालं होतं.
सुका हा हा
मी डायरेक्ट सांगितलं लोकांना, मला दुनियाच्या शिव्या दिल्या, कुठं तर गेल्यावर गुन्हानं खा की म्हणून.
आयतं मिळतंय पण तसं नाही जिथं.
हा ही कोमलताई नाही का, कोमल बनसोडे आता आपण जाणार आहे, तर त्यांच्या इथं त्यांना भाजी तरी लय दिली होती मला, तिखट लागली थोडीशी, मीठ कमी होतं.
हा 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 तरी
लगेच सांगितलं, लगेच लोकांना शिव्या मला.
लोकांना शिव्या द्यायला काय पडते. आता पण मला दोन
म्हणजे खरं खरं सांग म्हणते तर खरं बोललं की शिव्या देतात.
मग खरं बोललं की शिव्याच बसते ते, खोटं बोललं की नाही. ते म्हणतात का नाही, खरं जरी बोललं ना तरी खरं बोलणारी माणसं एकटं पडते ती.
बाकी मी पूर्ण एकटी पडली का?
पण मी आहे ना तुमच्या जोडीला.
हा, आपण दोघी सेम टू सेम.
लोकांचं काय घेणं देणं नाही आपल्याला, आपलं आपलं.
बाकी आणल्यापासून इथं बसवलंय मला खुर्चीवर. हो का?
मग आता काय करायचं तुम्हाला?
खुर्चीवर बसल्यावर दिसतंय का असं वर्तन गायला लागलं?
नाही नाही, खुर्चीवरच आहे, खुर्चीवरच आहे. तर चला, छान असं मस्त आता मी स्वयंपाक बनवते. बिर्याणी काय आता नेक्स्ट टाइम नंतर ना.
होय, कशाच्या चपात्या बनवणार आहे?
चपात्या का ज्वारीच्या बनवा म्हटलं जरा.
हा? ज्वारीच्या चपात्या, मकाच्या बनवा की.
हां बघा आता चपात्या कशाच असते ते खरं खरं सांगायचं, पण ही राधा ते मधून मधून कॉमेडी करते ना, ते छान वाटतं मला.
होय, कशाचं चिकन आणलंय?
चिकन का अं, कोंबडीचं आहे.
हा, ए आमच्यात कोंबडी चालत नाही,
नाही ना, मग काय चालतंय?
आमच्यात चिकन चालतं.
कशाचं?
अं, कशाचं म्हणजे चिकन चिकनच असतंय की दुकानदाराच्या इथनं आणायचं.
मग मी कशाचं म्हटलं, कोंबडीचं चिकन असतंय ना.
पण कोंबडीचं आम्ही खातच नाही. आता कसं
आता अवघड झालं. अ हे कोंबडीचं चिकन खात नाही तेव्हा मग आता काय करायचं? हल्या कापायचा?
नको. काय कोंबडीचं चिकन खात नाही आम्ही,
कोंबड्याचं चिकन घेऊन या.
कोंबडीचं मटण खातो. कोंबडीचं मटण आणायचं सोडून तुम्ही चिकन आणलं, असं कसं काय? विचारायचं तर असतं एकदा.
ऐका, हे कोंबडीचंच मटण आहे.
आता चिकन म्हणलं मग खोटं बोलून चालता का काय? पण
मला वाटते ह्यांना रात्रीची घेतलेली उतरली नाही.
माझी ना म्हणूनच शांत झोपले होते मी.
तुम्हाला गुंगीत औषध टाकून दिलं.
डोक्याची गोळी होते ते. आता मी खाणार आहे मी. आता खाल्ल्या दोन ब्रेड खाल्ल्या तर आणि चहा पिली.
नाही, थोड्या वेळानं
खाती गोळी म्हणजे खाल्लं तर जरा बरं वाटतं.
बरं वाटतंय. चालतंय हाय ना?
पण तशी तरतरी आहे बरं का. हा, रातची मटकी अजून जिरली नाही.
चेहरा कालच्या पेक्षा आज जरा थोडासा चेहरा असा फ्रेश झालाय.
फ्रेश दिसायला.
हा, काल इमोशनल होता.
काल इमोशनल होते मी.
हो,
हा, काल डोकं हे ती दुखत होतं आणि मला पण घरची पण गडबड होती.
गर हो ना.
हा,
तर छान वाटतंय मस्त. लय दिवसातनं म्हणजे पहिल्यांदाच.
काय कांदा फिंदा द्या कापायला.
काय नाही, सगळं केलंय बघा, सगळं सगळं मसाला बिसाला सगळा कुटून ठेवलेला आहे. राधाताईला म्हटलं
बरं, कमेंट मध्ये मला हे ऐकायचं बरं का सगळ्यांकडून की तुम्ही कोंबडीचं चिकन खाता का कोंबडीचं मटण खाता?
हा, कमेंटमध्ये नक्की सांगा, काय विसरू नका कमेंट करायला, नाहीतर परत राधाताईच्या परत मी बोलणे खायचे आणखी.
विसरू नको. काय ते गाणं आहे का? कृष्ण मुरारी येडी झाली राधा ऐकना बासरी.
राधा कुठलं कॉम्बिनेशन लावलं?
ते गवळणी.
चला, आम्ही एक छान असं व्हिडिओ बनवणार आहे, शॉर्ट रील्स वगैरे. राधाताई रील्स काढा की एक आपण.
काढते.
हा, रील्स काढू. चला, करा करा मेकअप करा, मेकअप करा.
मी अजून टिकली नाही लावली, मेकअप नाही केला.
तोपर्यंत माझी भाजी होते. मेकअप झाला, जेवण वगैरे करून मग जाऊया तिकडे, आहे का नाही?
हा,
तोपर्यंत मी इकडे टाकलंय चिकन शिजायला, हळद मीठ टाकणार आहे, मसाला कुटून ठेवला.
अजून चिकनच म्हणता, कोंबडीचं मटण म्हणलं की
सॉरी सॉरी, कोंबडीचं मटण मी टाकलंय शिजायला.
मटण नाही नाही मटण म्हणल्यावर जरा जिभेवर वेगळी चव येते. चिकन म्हणलं नाही.
तुम्हाला मटण खायचं होतं का सांगा? आणायला सांगू का त्यांना?
नको नको, नाही की आता.
नाही, मटण बोकडाचं.
नको आता.
अ बोकडाचं
आ, नको आता. घरी पण जायचे ते हाय, पण कोमल ताईकडे अजून आपलं टाइमपास नाही. परत पुढे जायला गाड्या नाही भेटत ना.
बरं बरं ठीक आहे. तर चला मी बनवून घेते आणि नंतर ना तुम्ही बघतच राहा आणखी मजा मस्ती आमच्या दोघींची.
हा पण अ, भात बनवणार आहे ना?
हा हो, भात बनवणार आहे.
भात कशाचा बनवणार आहे?
भात का आपलं ह्याचा नाचणीचा.
हा, नाचणीचा तांदळाचा बनवा ना.
हा नाही, तांदूळ आम्ही खात नाही.
बाई,
मग ज्वारीचा बनवू का भात? ज्वारी आणि गहू मिक्स.
मग मकाचा बनवला तर काय अडचण नाही.
मका लय आवडते का?
नाही, आमच्यात मग म्हैस आहे का मी?
नाही ना? मकाचा भरडा देऊ का तुम्हाला खायला?
आहे ना, आपल्या कलरवर लय जण जातात, त्यांना वाटत असेल
बाई नाही नाही, तसं नाही हो.
कलर जरी म्हशीवाने असला तरी ते म्हैस नाही. मी ब्रँड आहे, ब्रँड.
म्हशीचं ले हे लेकरू आहे म्हशीचं.
हा, म्हशीचं लेकरू आहे. ए, म्हैस माझी मावशी आहे, कधी कधी मी दूध पिते म्हशीचं शेतीतलं.
आणि तर खरंच लय भारी वाटते बरं का. पण मला वाटतंय मी जरा उजळली काय की थोडी वाटते का?
तिथं मी गोरी पडली होती, इथं काळी पडली बघा. अकलूजचं पाणी सूट नाही झालं मला, काळी पडली.
नाही ना? मग बहिणीला सांगावं लागेल मग तिथं तीच पाणी पाठवून दे म्हणून, हाय का नाही?
बर, हा.
तर चला मी बनवून घेते भाजी आणि तुम्ही आमचा ब्लॉग बघत राहा.
तर चला आता बाकीची जेवण केली, जिकडं तिकडं गेली.
हिंडून फिरून आलो.
हा, आता आम्ही दोघी जण राहत आणि मी जेवण करत आहे. काव्या, तुला जेवायचं का ग? नको म्हणायला लागले. तर ताई, भाजी कशी झाली सांगा.
मी खरं खरं बोलते, मी सगळ्यांना सांग, सगळ्यांना माहिती आहे. हा, पण खरं खरं बोलते, सगळं व्यवस्थित आहे.
हा, खरं बोलते.
मीठ चहा काय मीठ साखर चहापत्ती हे सगळं चांगलं आहे.
तर छान असं भाजी झालेली आहे. आम्ही जेवण करून घेतो आणि आता जेवण झालं की राधाताईला जायचंय घरी, त्यामुळं घाई गडबड चालू आहे. आभाळ आले.
कारण टाइम लय झालाय, आबाळ पण आलेला, पावसात धावली तर लय मजा येईल माझी.
हा, पावसात
आणि टेंभुर्णी स्टँडवर गाडी लवकर भेटत नाही. इथनं मस्त गाड्या आहेत त्या सगळ्या, पण तिथनं
भेटत. आम्ही के आम्ही केलं होतं सहाचं टायमिंग, पण वाजलेत आता बारा.
आणि जेवण करूस तर निघूस तर करूस तर एक वाजते कशी पण.
हा, एक वाजते, कशी पण एक वाजते. तर चला आम्ही जेवण करून घेतो आणि भाजी छान झाली ना. तर चला हे ब्लॉग मी इथं स्टॉप करते. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला बाय बाय.